वैशाख शुद्ध तृतीया यालाच आपण अक्षय तृतीया असंही म्हणतो. त्याला आपण आखिती असंही नाव प्रचलित आहे. 3.5 मुहूर्तापैकी असणारा एक हा दिवस, पण आपल्याला 3.5 मुहूर्तापैकी एक इतकंच माहिती आहे. या दिवशी कुठली कुठली महान कार्य झाली याच्याबद्दल कल्पना फार कमी आहे, ती मी तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. श्राद्ध कर्मासाठी सातू लागतो. या सातूची उत्पत्ती अक्षय तृतीयेलाच भगवंतांनी केली होती. त्यामुळे अक्षय तृतीयेच्या दिवशी सातूचे दान, सातूपासून स्नान, सातूचे होम हवन याला अनन्य पुण्य साधन मानले गेलेलं आहे. याच दिवशी आपण सुवर्ण खरेदीलाही फार महत्त्व देतो, कारण का शास्त्रात असं सांगितलं गेलं आहे की लक्ष्मी देवीने कुबेर देवाला याच दिवशी धनाचा खजिना दिला होता व कुबेरदेव हे सर्व देवतांमध्ये अधिक धनवान झाले होते. अक्षय तृतीये दिवशीसुद्धा गंगा स्नानाला अधिक महत्त्व आहे, कारण का शास्त्रात असं सांगितलेलं आहे की याच दिवशी गंगा माता ही पृथ्वीवरती अवतरली होती. अक्षय तृतीये दिवशी दानाला फार महत्त्व दिलेलं आहे, कारण का या दिवशी आपण जे दान करतो, जे पुण्यकारक व्रत करतो, याचं आपल्याला फळ कितीतरी पटीने जास्त मिळतं. अन्नदानाचे फार महत्त्व या दिवशी यासाठी आहे, कारण का अन्नपूर्णा मातेचा जन्मदिवस म्हणजे अक्षय तृतीया हाच आहे असं शास्त्रात सांगितलेलं आहे. याच दिवशी द्रौपदीला सूर्याने अक्षय पात्र प्रदान केलं होतं. या पात्रामध्ये हवे ते पदार्थ हवे त्या लोकांना दानासाठी वापरले जायचे. अक्षय तृतीया याच दिवशी कृष्ण आणि सुदामा यांची भेट झाली होती व यांच्या भेटीनंतरच कृष्णाने सुदामाला धन दिलेलं होतं व धान्यही दिलेलं होतं, म्हणून अक्षय तृतीयाला महत्त्व प्राप्त झालेलं आहे. विष्णूचा सहावा अवतार भगवान परशुरामांचा जन्मही अक्षय तृतीयाच आहे. आषाढ महिन्यामध्ये जगन्नाथपुरीची जी रथयात्रा असते ती रथ बनवायची सुरुवात ही अक्षय तृतीयेपासूनच केली जाते. बद्रीनाथचे दर्शन हे अक्षय तृतीयेपासून पुढे लोकांसाठी चालू होते. उन्हापासून रक्षण व्हावे यासाठी भगवान श्रीकृष्णांना चंदन लावण्याची प्रथा ही अक्षय तृतीयेपासूनच सुरू झालेली आहे. विष्णूने वेदांचं रक्षण करण्यासाठी हयग्रीव याचा अवतार हा अक्षय तृतीयेलाच घेतलेला होता. सत्ययुग आणि त्रेतायुग याचीही सुरुवात अक्षय तृतीया झाली असं शास्त्रात सांगितलेलं आहे. या दिवशी वस्त्रदानाही अनन्यसाधारण महत्त्व आहे, कारण महाभारतामध्ये जेव्हा द्रौपदीचे वस्त्रहरण झाले होते तेव्हा भगवान विष्णूंनी द्रौपदीला वस्त्रप्रदान याच दिवशी केले होते, म्हणून या दिवसाला वस्त्रदानाचेही अधिक महत्त्व आहे. शास्त्रात असंही सांगितलंय की महाभारताची सांगता किंवा समाप्ती ही अक्षय तृतीयेला झालेली होती. श्रीमद भागवत या पवित्र ग्रंथाची लिखाणाची सुरुवात ही अक्षय तृतीयेपासूनच झालेली होती. तर आपण आपला दिवस हा शुभ कार्य करून व्यतीत करावा. याच दिवशी होम, हवन, दान, धर्म देवाच्या सानिध्यात व्यतीत करावा.
या दिवशी गंगा स्नान किंवा नवीन दागदागिने खरेदी करणे किंवा नवीन वाहन खरेदी करणे, कुठलंही शुभ कार्य करणे या दिवशी निश्चितपणे चालू शकतात. त्यामुळे आपण ही संधी अजिबात दळू नका. जे काही शुभ कार्य आपल्या संधी मिळेल ते नक्की करा. ती वस्तू असेल किंवा तो काही क्षण असेल तो तुम्हाला अविरतपणे व अखंडपणे तुम्हाला पुण्यप्रद देणारा निश्चितच राहील. धन्यवाद.